ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो प्रिय बंधू भगिनींनो शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. म्हणजेच काय, तर सेन्सेक्स वाढला, निफ्टी वाढला म्हणून सर्वच कंपन्यांच्या शेअरचा भाव म्हणजे किंमत वाढत नसते. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण साडेपाच हजार कंपन्यातील आपल्याला हवे असलेली कंपनी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करावा लागतो. परंतु तो मित्रांनो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर मित्रांनो, ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपनींच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करावी की न करावी याचा एक आत्मविश्वास मिळतो, एक ठोक टाळा लावता येतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे शहात्तर नंबरची कंपनी असलेली बॉश ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे बॉश. आणि बॉश ही कंपनी मित्रांनो ॲटो ॲक्सेसरीज ह्या सेक्टरमधील आहे. तसेच ही कंपनी मित्रांनो ॲटो ट्रक ॲटो ट्रक मोटरसायकलचे पार्ट बनवते. तर मित्रांनो, ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Motherson, T V S holding, Maharashtra scooter, मित्रांनो, बॉश कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत, तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज बॉश कंपनीचा एक शेअर्स छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजे त्याची आजची करंट व्हॅल्यू आहे छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, बॉश ह्या कंपनीची बावन्न वीक हाय किंमत आहे एक्केचाळीस हजार नऊशे पंचेचाळीस रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे पंचवीस हजार नऊशे एकवीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास बॉश ह्या कंपनीचा शेअर्स दोन वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे एकोणीस हजार चारशे पंचावन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास बॉश ह्या कंपनीचा पाच वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे अकरा हजार दोनशे पासष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास बॉश ह्या कंपनीचा दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे सात हजार आठशे पन्नास रुपयाला एक शेअर्स मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीचे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, त्या किमतीला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, बॉश ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख आठ हजार एकशे ब्याऐंशी करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार हे आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे शहात्तर नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत महत्त्वाचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, बॉश या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दोन हजार तेरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार चोवीस साली चोवीसशे नव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली चौदाशे चोवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली बाराशे सतरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली चारशे ऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर मित्रांनो त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे आत्ता किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीत कोणत्या कोणत्या घटकांनी किती किती टक्के गुंतवणूक केलेली आहे, म्हणजे त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के सध्या मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, बॉश या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा बॉश या कंपनीत सत्तर पॉईंट चोपन्न टक्के आहे. मित्रांनो, बॉश या कंपनीत पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा बॉश या कंपनीत सुमारे पंधरा पॉईंट आठ टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा बॉश या कंपनीत सात पॉईंट तेरा टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण बॉश या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो बॉश या कंपनीला दोन हजार एकवीस साली चारशे ऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली दोन हजार तेरा करोड रुपये झालेला आहे. फक्त याला अपवाद म्हणजे दोन हजार चोवीस साली चोवीसशे नव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. त्या नेट प्रॉफिटमध्ये दोन हजार पंचवीस साली वाढ न होता उलट थोडा कमी झालेला आहे. म्हणजे ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट थोडा कमी झालेला आहे. परंतु ओव्हरऑल जर बघितलं तर ह्या कंपनीनं मागील पाच वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ दिलेली आहे. त्यामुळेच बॉश ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकोणीस हजार चारशे पंचावन्न रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी अकरा हजार दोनशे पासष्ट रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सात हजार आठशे पन्नास रुपयाला मिळत होता, तोच बॉश या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर बॉश या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी एकोणीस हजार चारशे पंचावन्न. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतो.
तर बॉश या कंपनीचा दोन वर्षापूर्वी कमीत कमी एक शेअर्स घेतला असता म्हणजे एकोणीस हजार चारशे पंचावन्न रुपये गुंतवले असते. पाच वर्षापूर्वी अकरा हजार दोनशे पासष्ट रुपये गुंतवले असते. दहा वर्षापूर्वी सात हजार आठशे पन्नास रुपये गुंतवलेले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला सुमारे छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. म्हणजेच दोन वर्षापूर्वीच्या एकोणीस हजार चारशे पंचावन्न रुपयाचे आत्ता छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. दहा वर्षापूर्वी समजा आपण सात हजार आठशे पन्नास रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या शेअरनं दहा वर्षात सुमारे चार पॉईंट सहाशे बहात्तर पट एवढा नफा दिलेला आहे. म्हणजे सुमारे साडेचार पट शेअर हा वाढलेला आहे. म्हणजेच सात हजार आठशे पन्नास रुपयाचे बॉश या कंपनी छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढ्याच सात हजार आठशे पन्नास रुपयाचे बँकेच्या एफडीत किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. बॉश या कंपनीत ते छत्तीस हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की बॉश या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, त्यांचा हिस्सा सत्तर पॉईंट चोपन्न टक्के आहे. आणि मित्रांनो, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटरचा हिस्सा हा कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असतो. तर बॉश या कंपनीत तो सत्तर पॉईंट चोपन्न टक्के आहे, म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? बॉश ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. परंतु दोन हजार चोवीस सालशी तुलना केल्यास दोन हजार पंचवीस साली म्हणजे दोन हजार चोवीस साली चोवीसशे नव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार पंचवीस साली त्याच्यात वाढ न होता उलट तो थोडा कमी आलेला आहे. दोन हजार तेरा करोड रुपयाचाच नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, नेट प्रॉफिटमध्ये कमी येणं म्हणजे थो तेवढा तोटाच झालेला आहे असे समजण्यास हरकत नाही. तर मित्रांनो, बॉश ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे. परंतु मागील वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी नफा कमी झालेला आहे, त्यामुळे ही गुंतवणूक गुं ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, बॉश या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर गुंतवणूक करताना त्या शेअरचा आप त्या शेअरचा निष्कर्ष काढण्यासाठी अतिशय सोपे जात आहे, म्हणजे अतिशय मार्गदर्शक ठरत आहे. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.